अरे बापरे, आरटीओची गाडी, आता काय खरं नाही.
साईडला घ्या गाडी.
बघू मित्रा, लायसन दाखव.
पण साहेब, माझे सगळे डॉक्युमेंट क्लिअर आहेत.
अरे तेच तर चेक करतोय, आधी लायसन तर दाखव.
साहेब, चलन नका करू, पण माझे सगळे डॉक्युमेंट क्लिअर आहेत.
अरे नेहमी तुम्हाला काही चलन देण्यासाठी नाही थांबवत आम्ही, तुम्हाला एखादी महत्वाची माहिती द्यायची.
कसली माहिती साहेब?
अरे माहिती अशी आहे, आनंद दिघे साहेबांची कल्याणकारी योजना आहे रिक्षा चालक आणि टॅक्सी चालक मालक संघटनेसाठी. तर त्या योजनेसाठी तुला, त्या योजनेची माहिती देण्यासाठी तुला इथे थांबवलेलं आहे. अरे त्या योजनेबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का?
नाही साहेब.
कल्याणकारी मंडळ योजना आहे, त्याच्या त्याच्या अंतर्गत तुम्हाला आरटीओ ला येऊन रजिस्ट्रेशन करायचं. रजिस्ट्रेशनची फी आहे ना ती तीनशे रुपये वार्षिक फी, आणि नोंदणी शुल्क म्हणजे वन टाइम फी असते ती पाचशे रुपये. त्याचं रजिस्ट्रेशन आनंद दिघे कल्याणकारी मंडळ डॉट ओ आर जी याच्यावरती या वेबसाईटवरती करायचं. एकदा रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ह्याचा एक ओळखपत्र मिळणार, म्हणजे आपण I D card म्हणतो ना, तसं याचं ओळख ओळखपत्र मिळणार. याच्या अंतर्गत भरपूर तुम्हाला सोयी सुविधा उपलब्ध होणार. या योजनेअंतर्गत तुम्हाला जीवन विमा मिळणार आहे, अपंगत्व विमा मिळणार आहे, आरोग्यविषयक लाभ पण मिळणार आहे.
या योजनेअंतर्गत तुमच्या पाल्याच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजनेचा पण तुम्हाला लाभ घेता येईल. तसेच जर तुम्ही ऑन ड्युटी असाल, ऍक्सिडेंट झाल्यास तुम्हाला पन्नास हजार पर्यंत आर्थिक सहाय्य सुद्धा मिळू शकते.
या योजनेअंतर्गत नवीन ऑटो रिक्षा, नवीन मीटर टॅक्सी व गृह खरेदीसाठी कर्ज घेण्यामध्ये आपल्याला याचा फायदा होणार आहे. या व्यतिरिक्त अजून काही योजना असतील तर त्याचा लाभ बद्दल माहिती आपल्याला महाराष्ट्र ऑटो रिक्षा व टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळाकडून वेळोवेळी निर्गमित करण्यात येईल.
धन्यवाद साहेब, खरंच खूप चांगली योजना आहे. ते पण तीनशे रुपयामध्ये एवढे सारे लाभ, ते पण रिक्षा चालक आणि टॅक्सी चालकांसाठी.
हो ना.
खरंच अं, मी लवकरात लवकर सर अं, नोंदणी करतो आणि या योजनेचा लवकरात लवकर लाभ घेतो. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत तुम्ही देखील नोंदणी करा आणि या योजनेचा लाभ घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या रिक्षा चालक आणि टॅक्सी चालक या मित्रांना शेअर नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.